नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे प्रजासत्ताक दिन, 26 जानेवारी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथं आहे आमच्या घरासमोरचा परिसर. दिवस उजडत आहे आणि बँक आहे समोर. बँकेसमोर इथं प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. तर लगतच जिलेबीचं दुकान आहे किंवा बेकरी म्हटलं तरी चालेल. गरमागरम जिलेबी तळत आहेत. आज जिलेबी खाल्ली जाते आणि मस्त अशी दिवसाला सुरुवात चालू आहे. तर बघा, काल माझ्या पुतणीचा वाढदिवस होता आणि तिला गिफ्ट दुसरं काही नव्हतं, नको होतं. ती म्हणली, मला फक्त तुझ्याकडून वडापाव पाहिजे, वडापाव तयार कर. त्यासाठी तिथं 1.5 किलो बटाटे घेतलेत. तर बटाटे पहिल्यांदा कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. थोडेसे घाण होते म्हणून स्वच्छ करून घेऊया ते अगोदर. नळाखाली स्वच्छ खळखळ पाण्यामध्ये तो धुवून घेऊया. थोडीशी माती असते, घाण असते. तर चला, आपण वडापाव तयार करत आहोत झणझणीत असा, अगदी हटके स्टाईलनं. तर पहिला आपण व्हिडिओमध्ये वडापाव तयार केला आहे, पण आजचा व्हिडिओ जरा स्पेशल आहे. माझ्या पुतणीला वडापाव पाहिजे होता. आणि तर चला, आपण बटाटे स्वच्छ धुवून कुकरला लावलेत, शिजण्यापुरतं पाणी घातलं आहे, शेगडी चालू केली आहे, त्यावर ठेवूया कुकर. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. 3 शिट्ट्यामध्ये बटाटा चांगला शिजला जातो. तर बघा, बटाटा शिजला आहे आणि पहिल्यांदा तयार करून घेऊया लाल चटणी. जे आपण वडापावमध्ये लाल चटणी खातो ती चटणी कशा पद्धतीने केली जाते त्याचा इथं व्हिडिओ तयार करून घेऊया, म्हणजे लाल चटणी तयार करून घेऊया. इथं 1 वाटी बेसन घेतलं आहे. बेसनमध्ये काहीच घालायचं नाही, मीठ, हळद, ओवा, सोडा काय आहे ते मसाले घालायची काही गरज नसते. अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्यामध्ये पातळ असं पीठ तयार करायचं. तर बघा, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्यानं किंवा हे असं तुमच्याकडे असेल हे शस्त्र तर ह्या शस्त्राच्या साहाय्यानं किंवा हे काय म्हणतात त्याला, ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पातळ असं पीठ तयार केल्यानंतर कडक असं तेल गरम झाल्यावर जसं अगदी बुंद्या सोडल्या जातात किंवा ज्या आपण मोतीचूरचा लाडू तयार करतो त्या पद्धतीनं हे पीठ त्यामध्ये सोडून घ्यायचं. एकदम कडकडीत तेल करून घ्यायचं, नंतरच हे पीठ ह्यामध्ये घालायचं. तर बघा, पातळ असं पीठ तयार केलं आहे. तर आपण लाल चटणी तयार करत आहोत. खूप उत्कृष्ट पद्धतीने ही चटणी लागत होती, खूप छान टेस्टी झाली. तर मी नाही म्हणत, खाणारे लोक म्हणत होते खूप छान चटणी तयार झाले. तर मस्त असं कुरकुरीत ही बुंदी तळून घ्यायची. तर ही महत्त्वाचा पार्ट आहे लाल चटणीचा. तर माझे व्हिडिओ जे शेतकरी लोक बघत असतील तर रानात जाताना भाकरी घेऊन जात असतील तर नक्की ही लाल चटणी तयार करा त्यांच्या घरामध्ये. तर कोणती भाजी आमटी न्यायची गरज नाही, गरम गरम भाकरीवर ही लाल चटणी टाका, त्यावर तेल घाला आणि आपलं कापड गुंडाळून रानात गेलं तर चालतं. असली मस्त अशी लाल चटणी तयार झाली ही. तर वडापाव बरोबर नाही तर असे सुद्धा रेग्युलर चपातीबरोबर भाकरी खाली, भाकरीबरोबर सुद्धा खूप छान टेस्टी लागते. अशा पद्धतीने ही लाल चटणी तयार झाली. तर बुंदी आपण कुरकुरीत तळून घेतले 5 मिनटं. नंतर घालूया शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा चांगले कुरकुरीत तळून घ्यायचे. आपण जेव्हा लाल चटणी खातो त्यामध्ये शेंगदाणे एकदम कुरकुरून मस्त लागतात. तर शेंगदाणेसुद्धा तळून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहेत.
भरपूर असा कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याचा फ्लेवर मस्त लागतो त्या चटणीमध्ये आणि कुरकुरीत असा तळून घ्यायचा यामध्ये. तर बघा, हा सुद्धा कुरकुरीत तळलेला कढीपत्ता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. तर लसूणसुद्धा तळून घेऊया एक 5 मिनटं. कुरकुरीत असा लालसर होस तर हा तळून घ्यायचा. तर लसूणसुद्धा मी बिन सोलता इथं वापरला आहे, नाही सोलला तरी चालतो, कारण मिक्सरमध्ये चांगला बारीक होतो आणि लसणाचा मस्त फ्लेवर येतो. हे आहे कोथिंबीर. कोथिंबीरमुळे एक घोटाळा झाला चटणीचा की चटणी थोडीशी काळपट झाली, चवीला मात्र जबरदस्त झालती, पण चटणी थोडीशी लालसर न होता काळपट झालती, कारण की कोथिंबीर तळली की चटणी ही काळी झालती त्यामुळे. तर बघा, पण फ्लेवर मात्र तळल्यानंतर छान येतो. तर त्यामध्ये घालूया आपण हळद, कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ आणि लाल काश्मीरी मिरची पावडर. तिखट नसली तरीसुद्धा कलर चांगला येतो आणि थोडीशी तिखट असते लाल काश्मीरी मिरची पावडर. तर सर्व साहित्य घातल्यानंतर मिक्सरमध्ये चांगली बारीक करून घ्यायची ही चटणी. तर मस्त अशी जबरदस्त ही लाल चटणी तयार झाली आहे वडापावमधली. तर बघा, झणझणीत जगभरातील महाराष्ट्रामधील फेमस आपली महाराष्ट्राची ओळख असलेला पदार्थ आपण तयार करत आहोत इथं. अगदी हिरवी चटणी, लाल चटणी, झणझणीत अशी वडापावची भाजी ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथं हिरवी चटणी तयार करून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता, आले घेतले 1 इंच, धने 1 चमचा, अर्धा चमचा जिरे, लिंबू, लसणाच्या 5-6 पाकळ्या, चवीपुरतं मीठ. तर हिरवी चटणी करायची आहे त्यासाठी कोथिंबीरचा भरपूर वापर करावा लागतो. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार करू शकता. इथं 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्या कट करून घेतलेत. लसूण भरपूर, चवीपुरतं मीठ, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे. पुदिना घालायला अजिबात विसरायचं नाही, पुदिनानं खूप छान फ्लेवर येतो ह्या हिरव्या चटणीला. 1 इंच आलं, हा हिरवागार कढीपत्ता आणि लिंबू पिळायचा. तर लिंबू नसेल तर दह्याचा सुद्धा वापर केला जातो. दही किंवा लिंबू ह्या दोन्हीचा एकाचा वापर केला तरी चालतो. तर इथं आपण लिंबू घातला आहे. लिंबू चांगला पिळला की यामध्ये घालायचं अगदी थोडंसं बारीक होण्यापुरतं पाणी. तर पाणी आपण घातलं आहे थोडंसं. आणि आता करून घेऊया मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी ही चटणी. तर हिरवी चटणी तयार केली, मस्त अशी हिरवी चटणी थोडक्या साहित्यामध्ये तयार वडापावमधली. तर आता सुरुवात करूया वडापाव तयार करायला. कुकर थंड झाल्यानंतर आपण बटाट्यावरची साल काढून घेतले आणि बटाटा पण मस्त असा शिजला आहे. तर म्हैसरच्या साहाय्यानं हा बटाटा चांगला बारीक करून घ्यायचा.
म्हणजे काय होतं, जेव्हा आपण वडापाव खातो त्यामधला बटाटा न लागता बटाटा वडापावमध्ये लागला की तो वडापाव जरा पांचट लागतो किंवा बटाटा लागला की जरा चव चव लागत नाही, झणझणीत वाटत नाही. त्यामुळे मॅशरच्या साहाय्यानं चांगला बारीक करून घ्यायचा. आता आपण करूया ओला मसाला वडापावमधला. मिरच्या घेतल्यात भरपूर, लसूणसुद्धा भरपूर घेतला आहे, आलं. तर ह्या तिन्हीची आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला बारीक नको असेल जास्त तर तुम्ही खलबत्त्यामध्ये चेचूनसुद्धा घेतलं तरी चालतं. तर बघा हे बारीक करून घेतलं आहे आणि हे बाजूला ठेवून आता वाळला मसाला करून घ्या. वाळला मसाला म्हणजे इथं फक्त धनेच घेणार आहोत आपण. इथं जास्त कमी साहित्यामध्ये मस्त असा वडापाव तयार करत आहोत आपण. तर वडापावमध्ये कमी साहित्य असतं तरीसुद्धा झक्कास लागतो वडापाव. सगळ्यांच्याच आवडता हा वडापाव आपण सोनाली किचनमध्ये तयार करत आहोत. तर मसाला तयार करून झाला आहे आपला वाळला, धने बारीक करून झाले आहेत आणि कढीपत्ता घेतला आहे, चवीपुरतं मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर वापरली आहे इथं. तर वडापावला काय लागतं, मिरची, आलं, लसूण पेस्ट आणि भरपूर अशी कोथिंबीर. एवढं असलं की वडापाव हा जबरदस्तच होतो. तर बघा कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे भरपूर अशी. तर आता सुरुवात करूया वडापाव तयार करायला. शेगडी चालू केली आहे, कढई ठेवली आहे, कढईमध्ये घालायचं तेल. तेल गरम झालं की भरपूर असा कढीपत्ता, जिरे घालायचं आणि आपण जी पेस्ट केली आहे आलं, लसूण आणि मिरचीची, तर तुम्हाला तिखट हवा असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण जास्त करू शकता. तर मसाला घालून घेतला आहे आणि तो घ्यायचा परतून एक 2 ते 3 मिनटं हा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे मिरचीचा कच्चापणाचा वास हा भाजल्यानंतर जातो आणि वडापाव सुंदर लागतो. तर बघा इथं आपण भाजून घेत आहे. तर माझ्या पुतणीला दुसरं कोणतं गिफ्ट नको होतं, फक्त म्हणली मला वडापाव तयार करून दे. तर बघा मस्त माझ्या पुतणीसाठी मी इथं वडापाव तयार करत आहे. तर त्यामध्ये घातलं आहे मीठ आणि हळद. तर ते सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं हळद. तर आता घालून घेऊया हा मसाला भाजल्यानंतर हा बटाटा. तर बटाटा थोडासा मोठा राहिला होता म्हणून मी नंतर मॅशरच्या साहाय्यानं बारीक करून घेतला आहे. तर हाताच्या साहाय्यानं सुद्धा तुम्ही कुस्करून ह्यामध्ये घातला तरीसुद्धा चालतो, तरीसुद्धा ह्यातल्या गाठी राहत नाहीत. तर बघा आपण बटाटा घालून घेतला आहे आणि बटाटा घातल्यानंतर शेगडीची फ्लेम अगदी बारीक करायची, नाहीतर हा मसाला जळला जातो आणि जरा चव वेगळी बदलते. तर हा बटाटा घातल्यानंतर आपण धना जे बारीक करून घेतलं होतं खलबत्त्यामध्ये ते घातलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. आणि आता करून घेऊया मिक्स. आणि ही प्रोसेस मात्र शेगडी एकदम बारीक करूनच बटाटा भाजी करून घ्यायची. आपण करत आहोत जगभरातील महाराष्ट्राची ओळख असलेली आन बान शान असलेला हा वडापाव तयार करत आहोत. इतका टेस्टी झालता, जबरदस्तच. तर ह्याबरोबर खाण्यासाठी आपण केली आहे हिरवी चटणी, लाल चटणी आणि हा आपला झणझणीत बटाट्याची भाजी.
लोकप्रिय असलेले ही वडापावची रेसिपी आपल्या सोनाली किचनमध्ये. तर चला, भाजी तयार झाली आहे आणि आता ही मॅशरच्या साहाय्यानं ह्या भाजीचा एक जीव करून घेऊया. थोडासा बटाटा राहिला की जरा चव बदलते, त्यासाठी इथं मॅशरच्या साहाय्यानं मिक्स करून घेत आहे. तर आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब मात्र करायला तेही विसरू नका. खूप कष्ट करावे लागतात एखादा व्हिडिओ तयार करण्यासाठी. तर इथं आपण मॅशरच्या साहाय्यानं भाजी बारीक करून झाले आणि थंड करायला ठेवायची. तर आता सुरुवात करूया. इथं बेसन पीठ घेतलं आहे आणि कॉर्नफ्लावरचं 2 चमचे पीठ, हळद घातली आहे आणि चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि चांगला हातानं खसखस चोळून घ्यायचा आणि त्यामध्ये घालायचा. चोळला की चांगला त्या पिठामध्ये मिक्स होतो आणि जो आपला ओवा आहे त्याचा फ्लेवर चांगला येतो. आणि अगदी थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी घालायचं. तर घट्टसरसुद्धा पीठ करायचं नाही किंवा पातळसुद्धा करायचं नाही. वडापावला म्हणजे इतकं कवर व्यवस्थित लागलं पाहिजे. जास्त पातळ असलं तर नुसता बटाटा भाजी खाल्ल्यासारखं लागतं आणि घट्टसर पीठ झालं की त्याला जास्त बटाट्याला पीठ लागतं आणि ते पीठ बरोबर लागत नाही, नुसता पीठ खाल्ल्यासारखं लागतं, वडा नाही खाल्ल्यासारखं लागत. तर बघा, अगदी मिडियम टाईपमध्ये हे पीठ तयार करून घ्यायचं, घट्टसर किंवा पातळ असं नाही त्यामधलं. तर बघा, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि जे व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीनं हे जे कन्सिस्टन्सी ठेवायची. तर बघा, पीठ आपण तयार करताना हे हलवाय मात्र अजिबात विसरायचं नाही, चांगलं एकसारखं हे हलवायचं. म्हणजे आपण वडापाव जेव्हा करतो तेव्हा लालसर पडत नाही. ह्या हळदीमुळं वडापाव एखादा लालसर पडतो किंवा लाल होतो, तो होता कामा नये, त्याची दक्षता घ्यायची आणि ते मिक्स करून घ्यायचं. तर वाटीमध्ये आपण काढून घेतली आहे लाल चटणी झणझणीत आणि हिरवी चटणी. तर ठेवे इथं बाजूला. तर आपली हृदय असलेलं म्हणजे वडापावबरोबर जे महत्त्वाचं खाल्लं जातं ती मिरची, ती आता तळून घेऊया मस्त अशी. तर तेल चांगलं कडकडीत गरम झाले आणि त्यामध्ये घातल्या तर आपण हिरव्यागार अशा झणझणीत मिरच्या आणि तळत आहे. तर आपण इथं वडापावचे गोळे करून घेत आहे. तर बारीक मोठे छोटे तुम्हाला जशा पद्धतीनं आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही वडापावचे बटाट्या भाजीचे गोळे करून घेतले तरी चालतात. तर मी चापटी करून घेतली आहे वडापावची बटाटे भाजीच्या गोळ्याची. तर मिरच्या पण मस्त अशा तळून झाल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, ह्यावर थोडंसं मीठ घालायचं आणि नंतर सर्व करून घ्यायच्या. तर सुरुवात करूया वडापाव तयार करण्यासाठी. तर खालून वरून हा बुडवून घ्यायचा बटाटे भाजीचा गोळा आणि चांगलं कडकडीत तेल गरम झाले की त्यामध्ये हळूहळू सोडायचा. तर सोडताना मात्र दक्षता घ्यायची, हाताला चटका बसण्याची शक्यता असते.
तर सोडल्या सोडल्या एकदम वर येतो, म्हणजे आपलं तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे आणि आपला वडापावसुद्धा जबरदस्त झाला आहे अशावरनं कळतं. तर वरचा कवर आहे ते मस्त दिसत आहे. तर पीठ तुम्ही वडापावचं तयार करताना अशा पद्धतीने नक्की तयार करा. तर त्यामध्ये आपण हळद घातलं आहे, ओवा आणि कॉर्नफ्लॉवरचे पीठ घातले. आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं की सोडा घालायची गरज नसते. आणि सोडा नाही घातला की काय होतं की तेल जास्त वडलं जात नाही किंवा तेल त्या वड्यामध्ये खेचलं जात नाही. तर ह्यामुळे आपला घसा बसू शकत नाही. तर सोडाचा वापर करायला लागत नाही. तर बघा मस्त अशी वडं तळून झालेत आणि एका आपण पाटीमध्ये काढून घेतलेत. तर हा आहे ताजा पाव वड्याचा. तर इथं आपण वडा आता तयार करून घेणार आहोत. तर सर्व वडे असे तयार करून घेतले आहेत. तर तळता क्षणी पाटीत टाकले की ते वडे गायब व्हायचे. गरमागरम वडे जबरदस्त लागतात. तर आपण इथं घेतले आहे हिरवी चटणी, लाल चटणी, टमाटर सॉस, मिरची तळून घेतली आहे. तर शायनिंग मारायला गेलो की सुरीने कट करायला गेलो तरी आपल्या बस की बात नाही म्हटलं तर म्हणून ठेवली आणि आपल्या गावठी पद्धतीने हाताच्या साहाय्याने कट करून घेतली. तर बघा मस्त असा फ्रेश पाव होता आणि सर्वच आपण गाड्यासारखं करून घेतलं आहे. तर गाड्यावर हिरवी चटणी असते, टमाटर सॉस असतं, शेंगदाणे चटणी असते आणि हिरवी मिरच्या आणि प्लेटसुद्धा त्या पद्धतीनेच घेतले. तर पहिल्यांदा लावून घेऊया हिरवी चटणी. शक्यतो हिरवी चटणी ही कमी तिखट असावी, म्हणजे ती चांगली चव देते. त्यावर घालूया हा वडापाव. आणि हा वडापाव बघून कुणाच्या कुणाच्या तोंडाला पाणी सुटले ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्यावर घालूया आपली ही झणझणीत लाल चटणी वड्याची. तर मिरची ही चटणी कोथिंबीर तळल्यामुळं ही जरा काळपट पडले, पण चव मात्र जबरदस्त देत होती. आणि हृदय आपली मिरची ठेवली आहे ह्यावर. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त असे वडापाव तयार झालते आणि माझ्या पुतणीला खूप आवडले, ज्याच्यासाठी केलं तर तिला आवडलं आणि सर्वांनाच आवडले. तर वडापावचा सुपडा साफ झालता, म्हणजे संपले होते सर्व, एकसुद्धा नाही राहिला. तर ह्यामध्ये प्लेटमध्ये ठेवले आहे तो वडापाव, हिरवी चटणी घातली आहे आणि हा टमाटर सॉस. आणि तर बघा दिसतानाच हा देखावा किती जबरदस्त दिसत आहे. तर अशा पद्धतीने नक्की वडापाव तयार करून बघा. तर ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा ह्यावर घालूया मिरच्या. तर आपल्या महाराष्ट्राची आन बान शान असलेला वडापाव आपण तयार केला आहे जबरदस्त पद्धतीने. तर अशाच पद्धतीने सर्व वडापाव मी तर तयार केलते की माझा किती फास्ट करत होते तरीसुद्धा कमी पडत होते, पटपट संपत होते. तर बारके केलते, लहान मुलंसुद्धा आलतीत बड्डेला, त्यामुळे इथे छोटे केलेत. तर हे झणझणीत वडापाव आपले तयार करत आहोत आपण.
तर ही रेसिपी आपल्याला कशी वाटली आणि ह्याच्या मागच्या सुद्धा रेसिपी कशा वाटल्यात त्या कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका. आणि खूप कष्ट करावे लागतात, तर सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. तर वडापाव आपण इथं पाटीमध्ये टाकलेत आणि खूप आवडीने खात होते सगळ्यांनी आणि सगळ्यांनी खूप छान कमेंट दिल्या मला वडापाव खाताना, की खूप छान झालेत. तर माझ्या पुतणीला टेस्ट दिला, तिचा बर्थडे होता.
Shweta, happy birthday to you. Vada pav gift कसं झालाय सांग.
ही आहे बर्थडे गर्ल आमची. तर असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.
होय.